नर्मदे हर. परिक्रमेचा 48वा दिवस. राजौर येथील हनुमान मंदिर या ठिकाणाहून आम्ही निघालो. हां, सगळं धुकं पसरलेलं, सूर्यनारायण उगवायच्या तयारीत. नर्मदे हर बाबाजी. आम्ही या ठिकाणाहून निघालो. आता नेमावर ह्या ठिकाणाहून 10 किलोमीटर आहे. आमचा गणेश गुरुजींचा फोन चालू असल्यामुळे ते पुढे गेले आणि आम्ही आता निघतोय. छोटीशी नदी, हे असं पूर्ण धुकं पसरलेलं, सूर्यनारायण सुद्धा अंधुक दिसत आहेत. गणेश काका आणि गोरे काका आणि हे पूर्ण धुकं धुकं या ठिकाणी आणि त्याच्याप्रमाणे हे भागवत काका चालत आहेत. खूप धुकं आहे. गणेश काका आणि गोरे काका हे एकदम अंधुक दिसायलेत. जास्तीत जास्त फक्त माणूस आहे, यायला चाललाय एवढा ओळखू येते. एवढे दाट धुकं. असं वाटतंय जसं काय आभाळ खाली आलंय धरतीला वंदन करायला. असा हा सकाळचा सुखद प्रवास. सिद्धेश्वर महादेव, महारुद्र बजरंगबली, गणपती रिद्धिसिद्धी सहित आणि ही नर्मदा मैया.
हे लाल झेंड्यापाशी जे दिसतंय ते नाभिकुंड आहे नर्मदा मैयाचं. आज आम्ही ओंकारेश्वरपासून निघाल्यानंतर नेमावर या ठिकाणी नाभिकुंडापर्यंत या ठिकाणी आम्ही पोहोचलो. नेमावरमधील हे मैयाचं पात्र. गोरे काका. पूर्ण परिक्रमावासी या ठिकाणी. नर्मदे हर बाबा, नर्मदे हर, नर्मदे हर मैया. ते जे झेंडे दिसायले ते नाभिकुंड. नर्मदा मैयाचं नाभिकुंड या ठिकाणी. ह्या पूर्ण नेमावर येथील घाट, हे महादेवाचं मंदिर. असं आम्ही या ठिकाणी नेमावर या ठिकाणी आलो. पार्वती परमेश्वर उमा महेश्वर.
वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराजांचा या ठिकाणी चातुर्मास झालेला होता नेमावर या ठिकाणी. तर त्या मंदिरामध्ये दत्त महाराजांची छान आणि सुंदर मूर्ती. टेंबेस्वामी महाराजांच्या मंदिरातील आश्रमातील हा परिसर. इथून खाली ह्या रस्त्यानं मैयेकडे जाता येते. समोर हॉल, आश्रम वगैरे आहे. असा या ठिकाणचा रस्ता आणि हे परिक्रमावासी नर्मदेकडे जात आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. टेंबेस्वामी महाराजांची मूर्ती.
आज जाऊ नका म्हणजे.
हां, पलीकडे दत्त मंदिर.
पाहतो ती.
दत्त मंदिर नाही दिसत, महाराज दिसत. नर्मदेहार मित्रांनो, आज परिक्रमेचा 48वा दिवस आणि आज आम्ही मुक्काम केला होता त्या ठिकाणाहून पुढे निघाल्यानंतर राजोर हनुमान मंदिर राजोर या ठिकाणी मुक्काम केला होता. त्या ठिकाणाहून पुढे निघाल्यानंतर आम्ही सकाळी थंडी होती, त्या थंडीमध्ये निघालो आणि निघाल्यानंतर सर्वप्रथम दावठा, मंडलेश्वर, सुरजाना, बजवाडा, नवादा, निमपूर, गजनपूर मार्गे नेमावरला त्या ठिकाणी आलो. नेमावरला आल्यानंतर त्या ठिकाणी मैयेचं दर्शन घेतलं, सिद्धेश्वर महादेवाचं दर्शन घेतलं आणि परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांच्या समाधीच्या ठिकाणी दर्शन घेऊन दत्त महाराजाचं त्या ठिकाणी दर्शन घेतलं आणि पुढे निघाल्यानंतर कुंडगाव, तुरणाल या ठिकाणी, तुरणालला परशुराम पिंडदान तीर्थ आहे त्या ठिकाणी आलो. तिथून पुढे दक्षिणामुखी हनुमान मंदिर देयंत या ठिकाणी आम्ही आलो. या ठिकाणी आम्ही स्नान, पूजा, संध्या वगैरे करून, भोजन प्रसादे करून आम्ही या ठिकाणी मुक्काम केला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि या ठिकाणी नर्मदे हर देयंत या ठिकाणी आम्ही आलो. नर्मदे हर बाबा, नर्मदे हर. हे काही परिक्रमावासी आहेत, हे या ठिकाणी आता ह्यांची पूजेची तयारी करतायत. 6 वाजत आहेत. नर्मदे हर मैया, नर्मदे हर बाबा, नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी आता ह्यांची पूजा चालू आहे. आमची पूजा राहिली, आम्ही आता आमची पूजाची तयारी करतोय. त्याच्या अगोदर एकदा व्हिडिओ टाकावा म्हणून या ठिकाणी आलो. आता आज आमचा 48वा दिवस हा दक्षिणामुखी हनुमान मंदिर देयंत या ठिकाणी झाला. नर्मदे हर.